शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाचे सुद्धा बातमी आलेली आहे. तर व्हिडिओ शॉर्टपर्यंत नक्की बघा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आहे ऑलवरती टाका. तर चला जाणून घेऊयात आजच्या ठळक बातम्या. पिकांच्या नोंदणीसाठी एकच ॲप येत्या खरीपात देशभर होणार लागू. सीसीआयची तेलंगणातच 16 लाख कापूस गाठींची खरेदी, महाराष्ट्रात फक्त 1 लाख गाठींचा हमीभावाने कापूस खरेदी. जगाने शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहण्याची वेळ आली आहे, तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी. दावोस येथे नेत्यांना केले त्यांनी आवाहन. बांबू संशोधनासाठी केंद्र सरकार 1000 कोटी देणार, बादशा पटेल. राज्याकडून बांबू औद्योगिक धोरणावर काम सुरू. मराठा समाजाचे मागासलेपण तपासणीसाठी मंगळवारपासून सर्वेक्षण. तर राज्यामध्ये गव्हाला मिळतोय 3390 रुपयांचा जास्तीत जास्त दर, तर ज्वारीला 1900 रुपयांचा जास्तीत जास्त दर व मकाला भेटतोय 2225 रुपयांचा बाजारभाव.